नमस्कार मंडळी, आज आपण सोप्या पद्धतीने आळूची वडी कशी करायची ते बघणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य घेतलंय, गूळ अर्धी वाटी घेतलंय, ओवा घेतलाय थोडासा, कोथिंबीर, जिरं, धण्याची पावडर, ओलं खोबरं घेतलंय, पंधरा ते दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, आलं घेतलंय, तीळ घेतलंय आणि दोन वाटी चण्याचं पीठ घेतलंय आणि चिंच आहे ती भिजवून ठेवलेली मी पंधरा मिनिटं, तर ती पूर्णपणे गाळून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ. अशा प्रकारे आपल्याला पाटचं देठं काढून घ्यायचे. तर सगळी पानांची देठं आपण काढून घेऊया. आपण जी कोथिंबीर घेतली, जिरं घेतलंय आणि धणे घेतले, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, लस मिरच्या घेतल्यात आणि आलं आणि ओवा, हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय पाणी न घालता. आपण ओलं खोबरं वाटण ते केलेलं, चण्याचं पीठ, थोडीशी हळद, दीड चमचा मसाला आणि चवीपुरतं मीठ. आणि आपण जे चिंच आणि गुळाचं पाणी केलेलं ते थोडं थोडं करून मिक्स करणार आहोत. तर आपण हे आता सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं घट्ट आहे, थोडंसं पाणी घालू आपण ह्याच्यात. एकदम पातळ पण नाही करायचं आहे, जाडच ठेवायचं आहे आपल्याला. थोडं अजून पाणी घालूया.
असं झालं पाहिजे, जेणेकरून लावताना आपल्याला सोपं आणि सारखं एकसारखं लावून घ्यायचं आहे. आपल्याला एकसारखं चारी बाजूनी लावून घ्यायचं आहे, कुठे जाड पातळ असं नाही, एकसारखं लावून घ्यायचं आपल्याला. आणि असं फोल्ड करून घेतलेलं. हे आता आपण सरळ ठेवलेलं ना, हे आता उलट ठेवूया आपण आणि चारी बाजूला जे मिश्रण केलंय ते लावून घेऊया एकसारखं. असं एका बाजूने फोल्ड करून घ्यायचं, परत इथे मिश्रण लावून फोल्ड करून घ्यायचं. आणि परत सगळं लावून घ्यायचं मिश्रण. केली तर हे लास्टचं पान आहे, ते आपण लावून घेऊया व्यवस्थित. फोल्ड करायचं असं. आणि हे असे एकत्र दुमडून घ्यायचे.
आणि आहे ते सगळं मिश्रण आपण त्याला लावून घेणार आहोत. वरनं आणि ते लावून घेतलेलं आहे. आता वरनं आपल्याला तीळ टाकायचे आणि पं पंधरा मिनिटासाठी आपल्याला वाफवायला ठेवायचं. तीळ घातलं, तीळ घालतोय आपण. मस्त थोडीशी प्रेस करायची त्याला. तेल लावून घेतले आपण भांड्याला आणि आता ही अळूवडी केलेली ती आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी वाफवणार आहोत. पंधरा मिनिटासाठी आपण छान वाफवून घेतलेली आहे. आता ही पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायची आहे. पूर्णपणे आता गार झालेली आहे. आपण स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेऊया. छान उकडली गेलेली आहे बघा, छान लेअर आलेत. थांबा, एक एक करून आपण घालूया आता तळायला. एका बाजूनी झालेल्या आहेत, आता आपण दुसऱ्या बाजूनी छान तळून घेऊया. खुसखुशीत अशा अळूवडी रेडी आहेत आपल्या. तीळ तीळ घातलेत. खुसखुशीत अशा अळूवडी रेडी आहेत आपल्या. तीळ तीळ घातलेत.